आज आपण कमी क्षेत्रामध्ये सर्वाधिक उत्पादन देणारं हे श्रीकर गरुडा नव्याण्णव हे वाहन पाहण्यासाठी आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस या वर्षामध्ये फुल पाऊस झालेला आहे आणि एवढा पाऊस असून सुद्धा आपण सेटिंग बघू शकता शेतकरी मित्रांनो, बोंडांची सेटिंग बघू शकता. आणि विशेष म्हणजे एका एका फळफांदीला एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कुठल्याही प पद्धतीचं आणि ड्रॉपिंग यामध्ये झालेलं नाही. आणि बरेचसे आपण शेतकरी मित्रांनो हायब्रिड बघितलेले आहे कपाशीमध्ये, परंतु हे क्रांतिकारी हायब्रिड आपल्याला Srikar Seeds कंपनीनं कमी क्षेत्रात सर्वाधिक उत्पादन देणारं हे दिलेलं आहे. सहा फुटापर्यंत या वाणाची हाईट आहे. विशेष म्हणजे शेंड्यापर्यंत बोंड लागलेला, भरभरून पद्धतीचं बोंड. आणि आपण बघू शकता हे फक्त एकच झाड आहे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता. आणि या एकाच्या उपफळ फांदीला जे आपण शेतकरी या उपफळ फांद्या कट करतात, परंतु बोंडांच्या याला सुद्धा साकळ्या आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता कशा बोंडांची सेटिंग झालेली आहे. आणि विशेष म्हणजे एका झाडाला दीडशेच्या वरती बोंड लागलेली आहे. आणि हा टेबल प्लॉट शेतकरी मित्रांनो आपण बघत आहात, सहा फूट हाईट आणि टेबल प्लॉट, बोंड हे टोकापर्यंत भरलेली बोंड आपणास दिसून येते. एकच झाड न दाखवता आपण या ठिकाणी सुद्धा शेतकरी मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीने याची सेटिंग झालेली आहे. ही शेंड्यापर्यंत असलेली बोंड सहा फुटापर्यंतची हाईट, ही शेंड्याची बोंड सुद्धा आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ पर्यंत पाते आणि बोंड या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपण बघत आहात. या हे सुद्धा बघत आहात. आणि अतिशय बहरून आलेला हा श्रीकर गरुडा नव्याण्णवचा प्लॉट या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपण बघितला.